नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या Success Inspirational Mantra या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच दिवसानंतर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक छोटासा मोटिवेशनल कोट. तर तो आहे की माणसाचा दृष्टिकोन, वर्तवणूक आणि त्यातून व्यक्त होणारा भाव यांचा मिलाफ म्हणजे प्रसन्न व्यक्तिमत्व. चेहऱ्यावरचा प्रसन्न भाव हा आपल्या कपड्यांपेक्षा अधिक प्रभावकारक असतो. आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडणं हे बुटांना पॉलिश करणं किंवा आपलं बाह्यरंगरूप खुलवणं यांसारख्या गोष्टींपेक्षा अधिक कष्टाचं व चिकाटीचं असतं. व्यक्तिमत्वातील दोष झाकण्यासाठी अंगीकारलेल्या खोट्या आकर्षक लकबी आणि तोंड देखले हास्य यांचा काही काळ उपयोग होईलही, परंतु लवकरच त्यातला खोटेपणा, पोकळपणा उघडकीला येईल. कारण असं वरवरचं वागणं टिकाऊ नसतं. माणसाला चारित्र्य हवंच, कारण चारित्र्यहीन व्यक्तिमत्व, नीतिशून्य बुद्धिमत्ता यांच्या सहवासातून, संबंधातून आयुष्य दुःखी होतं. चारित्र्य नसलेलं व्यक्तिमत्व म्हणजे चांगुलपणा नसलेलं चांगलं दिसणं आहे. आयुष्यात यशस्वी राहायचं असेल तर त्याला व्यक्तिमत्व आणि चारित्र्य दोन्हीची जोड हवी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माझी प्रेरणा आवडली असेल तर नक्कीच मला एक लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. राधे राधे.